चारित्र्यावर संशय घेऊन पत्नीचा खून करणाऱ्या त्या नराधम आरोपीला 20 मे रोजी जिल्हा सत्र न्यायालयानं जन्मठेपेची शिक्षा, 16,500 रुपयाचा दंड ठोठावला आहे. त्रिशरण चौकाजवळील स्मशानभूमीजवळ असलेल्या जगदंबा नगरमध्ये महिला वयवर्ष 35 ही आपल्या आई वडिलांकडे तीन मुलींसह राहत होती. 2011मध्ये आरोपी गजानन विश्वनाथ जाधव, राहणार जालना, याच्यासोबत रीतिरिवाजानं लग्न झालं होतं. लग्नानंतर सदर लग्न संबंधांपासून आरोपी गजाननपासून या महिलेला तीन मुली झाल्या होत्या. आरोपी गजानन नेहमी पत्नीच्या चारित्र्यावर संशय घेऊन तिला मारहाण करायचा, शारीरिक मानसिक छळ सुद्धा करायचा. महिलेचे वडील सुरेश तायडे नेहमी महिला आणि आरोपी गजानन यांना समज देऊन नांदायला पाठवायचे. सततच्या त्रासानं कंटाळून महिला अंदाजे 1 ते 1.5 महिन्यापूर्वी दोन मुलींसह माहेरी आली होती. काही दिवसात तिचा पती आरोपी गजानन हा जालन्यावरून BULDHANA इथं आला. रात्री जेवण करून फिर्यादीच्या घरी अर्थात सासरी मुक्कामी थांबला. 9 ऑगस्ट 2021 रोजी सकाळी 10 वाजण्याच्या सुमारास मुलीचे वडील सुरेश तायडे आणि त्यांची पत्नी मुलगी ही बुलढाणामध्ये बाहेर कामानिमित्त गेली होती. महिलेच्या दोन्ही मुली बाहेर खेळत होत्या. आरोपीच्या मनात पत्नीचा खून करण्याचा बेत असल्यानं त्यानं तिच्या घरात एकटेपणाचा फायदा घेत तिच्यावर दोन चाकून 8 वार करून तिचा खून केला. दोन्ही मुलींना घेऊन समोर असलेल्या संगम तलावात पुढे घेतले. मात्र त्यांना वाचवण्यात नागरिकांना यश आलं. पोलिसांनी आरोपीला अटक करून जिल्हा सत्र न्यायालयात BULDHANA इथं आरोपी विरुद्ध खटला सुरू झाला. जिल्हा सत्र न्यायालयानं आरोपीला जन्मठेपेची शिक्षा आणि 16,500 रुपयांचा दंड ठोठावला आहे.
दिनांक 9/8/2021 रोजी BULDHANA येथील त्रिशरण चौकाजवळ असलेल्या जगदंबा नगरामध्ये आरोपी गजानन विश्वनाथ जाधव याने चारित्र्यावर संशय घेऊन त्याची पत्नी हिचा चाकूने निर्घृण खून केला होता. त्या प्रकरणी दोषारोपपत्र दाखल झाल्यानंतर सरकार पक्षाने दोष सिद्ध होण्याच्या दृष्टिकोनातून एकूण 15 साक्षीदार तपासलेले आहेत. त्यामध्ये शेजारी राहणाऱ्या 2 लेडीज आणि 2 जेंट्स यांची साक्ष अतिशय महत्त्वाची ठरलेली आहे. त्याचप्रमाणे घटनास्थळावर 2 चाकू मिळून आले होते. त्या चाकूवरील फिंगरप्रिंट घेण्यात आल्या होत्या. फिंगरप्रिंट एक्सपर्ट यांनी दिलेला पुरावासुद्धा अतिशय महत्त्वाचा ठरलेला आहे. अशा प्रकारे जिल्हा व सत्र न्यायाधीश क्रमांक 2 यांनी आज एक महत्त्वपूर्ण निकाल दिलेला असून सदर निकालामध्ये भादवीचे कलम 302, 307, 498 अ तसेच आर्म ॲक्टचे कलम 4 व 25 नुसार आरोपीस दोषी ठरवण्यात आलेले आहे. ह्यामध्ये आरोपीस भादवीचे कलम 302 नुसार जन्मठेपेची शिक्षा, आरोपीस भादवीचे कलम 307 नुसार सुद्धा जन्मठेपेची शिक्षा, भादवीचे कलम 498 अ नुसार 3 वर्ष शिक्षा, तर आर्म ॲक्टचे कलम 4 व 25 नुसार आरोपीस 6 महिन्याची शिक्षा व एकूण सर्व गुन्ह्यांमध्ये 16,500 रुपये दंड कोर्टाने ठोठावलेला आहे. सदरचा दंड हा ज्या पीडित आहेत त्या पीडितेच्या जे मुली आहेत, मयताच्या ज्या मुली आहेत त्या मुलींना देण्याचा आदेश विद्यमान न्यायालयाने केलेला आहे.
यात 307 कसे काय लागलेली आहे?
307 यामध्ये अशी लागलेली आहे की चारित्र्यावर संशय घेऊन गजानन जाधव याने त्याच्या पत्नीचा खून केला. त्याच्या पत्नीचा खून केल्यानंतर दोन्ही मुली ज्या घराबाहेर खेळत होत्या त्या दोन्ही मुलींना कडेवर घेऊन तो संगम तलावावर निघून गेला. संगम तलावावर निघून गेल्यानंतर त्याने दोन्ही मुलीसह संगम तलावामध्ये उडी घेतली. उडी घेऊन दोन्ही मुलींना जीवे मारण्याचा प्रयत्न केला आणि स्वतःसुद्धा आत्महत्या करण्याचा प्रयत्न केला. अशा प्रकारे त्याच्या विरुद्ध भादवीच्या कलम 307 नुसार सुद्धा गुन्हा सिद्ध झालेला आहे आणि त्यामध्ये सुद्धा आरोपीस जन्मठेपेची शिक्षा विद्यमान न्यायालयाने ठोठावलेली आहे.
महाराष्ट्राचे सर्वमान्य दैनिक समर्थ गावकरी, अहमदनगर, पुणे, नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा, मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, नांदेड, उस्मानाबाद, बीड, औरंगाबाद, नागपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, अकोला, यवतमाळ, BULDHANA येथून एकाच वेळी प्रसिद्ध होणारे एकमेव दैनिक, सर्वसामान्य जनतेचे खुले व्यासपीठ. संपादक आहेत विश्वासराव आरोटे. मोबाईल नंबर आहे 9423388508. दुसरा मोबाईल नंबर 9423467272. तिसरा मोबाईल नंबर 7588150001. वेबसाईट आहे sgavkari.com. Mail ID आहे aklgavkari@gmail.com.